गांधलीत 18 कोटी लिटर्स पाणी जमिनीत मुरवण्याचा प्रयोग, 2.5 एकर क्षेत्रात होणार तलाव, विप्रोचा कंपनीचा पुढाकार. विप्रो बंगलोरच्या आर्थिक सहकार्यातून व मराठवाडा ग्रामीण विकास संस्थेच्या मार्गदर्शनातून भले मोठे नाला खोलीकरण व साठवणूक बंधाऱ्यासह तलावाचे काम अमळनेर तालुक्यातील गांधली, पिळोद्यात पूर्णत्वास येत असून त्याद्वारे सुमारे 18 कोटी लिटर्स पाणी जमिनीत मुरवण्यात येणार आहे. हा सुंदर प्रयोग आता पूर्णत्वास येत असून त्यामुळे या दोन्ही गावांचा पाणी प्रश्न मिटण्याच्या आशा आता वाढल्या आहेत. गांधलीचा खडकी नाला व पिळोद्याचा लेंडी नाला अशा दोन्ही नाल्यांचे खोलीकरण व रुंदीकरण करून सिमेंट बांध विप्रो गगलचे आर्थिक सहकार्य व मराठवाडा ग्रामीण विकास संस्थेच्या मार्गदर्शनातून बांधण्यात आले आहेत. या कार्यासाठी पाणी फाउंडेशनचे गावातील कार्यकर्ते, गावातील महिला बचत गटांचा देखील सहभाग करून घेतला आहे आणि त्यातून एक जल चळवळ निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला आहे. 2.5 कोटीच्या निधीतून गांधली पिळोदे मिळून 3.5 किलोमीटर अंतरात 4 सिमेंट बंधारे बांधण्यात आले आहेत. गांधलीच्या स्मशानभूमीजवळ साधारण 2.5 एकर क्षेत्र आकाराच्या तलावाचे काम आता पूर्ण होत आहे. तसेच गावाच्या दक्षिण दिशेला गोविंद सागर पाझर तलावाचे खोलीकरण रुंदीकरण करून शेतशिवारातून येणारे पाणी अडवून ते साठवले जाणार आहे. विप्रोच्या सहकार्यामुळे आज 1,48,949 क्युबिक मीटर पाणी साठवण्याची क्षमता निर्माण झाली आहे. एवढीच क्षमता पिळोदा नाला खोलीकरणाने निर्माण झाली. या योजनांमुळे गांधली व पिळोदा मिळून साधारण 18 कोटी लिटर पाणी जमिनीत मुरेल असा प्राथमिक अंदाज गांधलीचे सरपंच नरेंद्र शिवाजीराव पाटील यांनी व्यक्त केला आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.